नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आणि आता आम्ही आलो आहोत गुरु दत्तनगरमध्ये श्री दत्त जयंतीनिमित्त. आणि आता आम्ही प्रवेश केला आहे. तिकडे छान अशी सजावट केली होती. सुजलाम सुफलाम सस्य श्यामलाम वंदे मातरम असं छान तिकडे सजावट केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, तिथे आपण प्रथम वंदन केलं. ध्रुविका आहे बघा. आणि गुरुदत्तनगरचा हा गेट आहे. तिकडे आता आम्ही लाईन लावली आहे आणि लाईन भरपूर फुल अशी गोल गोल फिरून जात आहे. भरपूर लाईन होती. आमच्यासोबत आहेत सात्विकची आजी
ते बघा.
नगरमध्ये दत्ताच्या देवळासाठी. आणि हे मम्मा, आमच्यासोबत काकी आली आहे, <laughs> सात्विकची आजी आली आहे आणि ध्रुविका आहे.
मोबाईल मोबाईल मध्ये हाय करा.
राहू दे राहू दे, नको नको. तर गर्दी लागलेली आहे, आता लाईन लावले, बघूया.
आई लाजत आई.
ध्रुवी किती वेळ झाला? आम्ही आता लाईनीमध्ये आहोत. अजून लाईन भरपूर लांबलचक आहे. पुन्हा असं गोल राऊंड मारलेला आहे आणि देऊळ खूप सुंदर सजवलेलं आहे. बाबू कंटाळा आला?
त्यांना आवाजच.
माझी आई आली आली आहे, ते बघा. आई हाय करा. आजी, आजी हाय.
हाय करा, हाय. हात दाखवा.
काकी नाही येत आहे. ध्रुवी, तर आता आम्ही महाप्रसाद घेतलेला आहे. ध्रुविका थोडीशीच जेवलेली आहे आणि मम्मा आहे इकडे. चला आता जाऊया. महाप्रसाद घेऊन झालेला आहे, दर्शन पण छान झालेलं आहे. भाऊ कसं वाटलं? कसं वाटलं? मस्त. चला महिला वर्ग येते पाठवून कुठे गेले? महिला वर्ग पाठीच राहिलाय. चला.